मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या नव्या ट्रिपल इंजिन सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन 16 डिसेंबर पासून Nagpur आत सुरू होत आहे. यावेळी प्रथमच विरोधी आमदारांची संख्या कमी असल्यानं त्यांच्या बाजूचे अनेक बाके रिकामे दिसतील. मात्र अवघे 40 ते 45 आमदार असले तरी विविध मुद्द्यांवर महायुती सरकारला घेरण्याची जोरदार तयारी त्यांनी केलेली दिसते. कोणकोणत्या मुद्द्यांनी गाजेल हे अधिवेशन जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन झाल्यावर नुकतंच मुंबईत 3 दिवसीय विशेष अधिवेशन घेण्यात आलं. त्यातच विरोधी पक्षाच्या आमदारांनी आपल्या विरोधाची चुणूक सरकारला दाखवून दिली आहे. ईव्हीएमच्या मुद्द्यावर आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीच्या आमदारांनी जोरदार निदर्शनं केली. एक दिवस शपथविधीवर बहिष्कार टाकून प्रतिनिधिक स्वरूपात विरोध प्रकट केला. विशेष म्हणजे विरोधी नेत्यांमध्ये सर्वात ज्युनियर असूनही आघाडीच्या नेत्यांनी आदित्य ठाकरेंचं नेतृत्व यात मान्य केलं. यातून आघाडीत किमान सरकारचा विरोध करण्याच्या मुद्द्यावर तरी बेबनाव नसल्याचं उघड झालंय. आता Nagpur च्या हिवाळी अधिवेशनातही सरकारला घेरण्याची तयारी विरोधकांनी केली आहे. विरोधी आमदार संख्येनं कमी असले तरी सरकार विरोधी आवाज मात्र बुलंद करण्याची पूर्ण तयारी त्यांनी केलेली असल्याचं दिसून येत आहे. एकीकडे राज्यात कायदा व सुव्यवस्थेची स्थिती ढासळली असताना भाजप व शिंदे गटात गृहमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. त्याला विरोधक टार्गेट करू शकतात. परभणीत संविधानाच्या मुद्द्यावरून झालेला हिंसाचार, बीड जिल्ह्याच्या मस्साजोगमध्ये सरपंच खून प्रकरणावरून उफाळून आलेला असंतोष, राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्याकडे संशयाची सुई, परळीतूनच उद्योजकाच्या मुलाचं झालेलं अपहरण, पुण्यात भाजपा आमदार योगेश टिळकेर यांच्या मामाचे झालेलं अपहरण व खून, 2 महिन्यांपूर्वी मुंबईत झालेली बाबा सिद्दीकी यांची हत्या आदी वेगवेगळ्या हिंसक घटनांचा संदर्भ देत विरोधक सरकारला धारेवर धरतील. तसंच अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना प्रचंड नुकसानीला सामोरं जावं लागलंय. या सगळ्या घटनांवरून सरकारला जाब विचारला जाणार असल्याचं विरोधकांकडून सांगण्यात आलंय. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाल्यानंतर Nagpur करार करण्यात आला. त्यानुसार विधिमंडळाचं किमान एक अधिवेशन उपराजधानी Nagpur इथं घेण्यात येतं. Nagpur अधिवेशनात विदर्भातील प्रश्नांवर चर्चा आणि त्याची सोडवणूक होणं अपेक्षित आहे. विदर्भ औद्योगिकदृष्ट्या मागे पडलाय. कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असलं तरी सुतगिरण्या आणि कापड उद्योग इथं नगण्य आहेत. Nagpur ची संत्री जगप्रसिद्ध आहे, मात्र इथं या पिकावर आधारित उद्योग सुरू होऊ शकलेले नाहीयेत. विदर्भात सुपीक जमीन आणि मुबलक पाणी आहे, परंतु सिंचन प्रकल्प वेळेत पूर्ण न झाल्यानं शेतकऱ्यांची अवस्था दयनीय आहे. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. त्यामुळे किमान आता तरी त्यांनी विदर्भ मराठवाड्यासारख्या मागास भागावर लक्ष द्यावं अशी मागणी विरोधकांकडून केली जाईल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असेल तो शेतकरी आत्महत्यांचा.
2022 मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी आत्महत्यामुक्त महाराष्ट्र हे ध्येय असल्याचं सांगितलं होतं, पण 2.5 वर्षात त्यांना ते शक्य झालेलं नाहीये. गेल्या 6 महिन्यात राज्यातील 1256 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. त्यात विदर्भ व मराठवाड्यातच सर्वाधिक आहेत. याबाबत जाब विरोधक विचारतील. महायुतीनं निवडणुकीच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलंय, त्याची अंमलबजावणी कधी होणार हा महत्त्वाचा प्रश्न विरोधकांकडून विचारला जाऊ शकतो. त्याचं उत्तर फडणवीस काय देतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असेल.